पुण्यातील निसर्ग मंगल कार्यालयामध्ये कालपासूनच शरद पवार यांच्या उपस्थितीत अनेक राज्यामधील अनेक ठिकाणच्या विधानसभाचे इच्छुक जे आहेत तर त्यांच्या मुलाखती घेतल्या जात आहेत आणि यासाठीच आत्ता काही वेळापूर्वीच मुलाखतीसाठी रोहित पाटील जे आहेत ते देखील गेले होते. आपल्यासोबत रोहित पाटील आहे. नेमके काय मुद्दे आहेत आणि नेमके काय मुद्दे आहेत ज्यासाठी तुम्ही देखील आता इच्छुक आहात आणि काय सांगाल?
मी मतदारसंघातले मुद्दे घेऊन हे तिकीट मागितलेलं आहे. पक्षाची जी प्र प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेचं पालन आम्ही करतोय.
खरं तर अनेक युवक आहेत, त्यांना देखील अशा प्रकारची संधी मिळावी यासाठी तुम्ही त्यांना काय सांगाल, त्यांनी काय करणं अपेक्षित आहे?
सातत्याने मतदारसंघामध्ये काम केलं पाहिजे. आपण ज्या पातळीवरती काम केल करतोय त्या पातळीवरती सातत्य ठेवलं तर निश्चितपणाने लोक एकत्रितपणाने येऊन संधी देतात.
एक युवक म्हणून आत्ता जे राजकारण सुरू आहे त्याबद्दल काय वाटतं, नेमकं कशा प्रकारचं हे राजकारण आता सध्या सुरू आहे?
थोडीशी मनामध्ये निश्चितपणाने अनास्था आहे, कारण ज्या पद्धतीनं वातावरण निर्माण झा केले जाते, एकविसाव्या शतकाला अभिप्रेत असेल अशा पद्धतीचा विकास घडावा असा विचार ज्यावेळेस एक तरुण म्हणून आम्ही करतोय त्यावेळेस जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम होतंय आणि त्यावरती राजकारण केलं जातंय, तर हे निश्चितपणाने एक तरुण म्हणून मनाला मान्य होत नाही.
नेमके काय प्रश्न आहेत, काय प्रश्न तुम्ही मांडले मुलाखतीमध्ये?
मुलाखतीमध्ये प्रश्न नाही मांडले. मुलाखतीमध्ये मी माझ्या मतदारसंघाची माहिती दिली आणि माझ्या मतदारसंघामध्ये आम्ही कशा पद्धतीनं मेरिटवरती निवडून येऊ शकतो याची खात्री दिली.
नाही नाही नेमके काय तुमच्या मतदारसंघामध्ये नेमके काय प्रश्न आहेत, काय प्रश्न घेऊन तुम्ही या निवडणुकीला उभे?
आम्ही जे विकास कामं केलेले आहेत मतदारसंघामध्ये, दुष्काळाची जी ओळख आमच्या मतदारसंघाला पूर्वी होती, आबांनी ती पुसण्याचा प्रयत्न केला, थोडाफार भाग राहिला होता तोही आम्ही कव्हर केलेला आहे. शेतकऱ्याला पाणी देण्याचा प्रयत्न आमच्या भागात मोठ्या प्रमाणात झाला आहे. किंबहुना पहिला जी परिस्थिती होती त्याच्यापेक्षा परिस्थिती फार बदललेली आहे आणि विकास कामांच्या जोरावरती आम्ही निवडणूक लढवतोय.
मुलाखतीमध्ये आणि किती आणखी किती जण होते तुमच्यासोबत?
तासगावमधून मी एकटा इच्छुक होतो.
नक्कीच. तर आपण जर पाहिलं तर अशा वेगवेगळ्या मुलाखती ज्या आहेत त्या शरद पवार यांच्या उपस्थितीत होत आहेत आणि आता रोहित पाटील जे आहेत ते देखील या मुलाखतीत जाऊन आलेले आहेत. पुण्याहून मोना एनपुरे, Civic Mirror.